Santosh Deshmukh हत्येप्रकरणावरून पूर्ण महाराष्ट्रभर याची चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये होते. अधिवेशनाचं सभागृह देखील गाजलंय. आज शरद पवार सांत्वनपर भेटीसाठी आले होते. त्यानंतर अजित पवार देखील या ठिकाणी येणार आहेत आणि संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख माझ्यासोबत आहेत. खरं तर आपण इथून सुरुवात करू. जे आरोपी जे आहेत त्यांना पोलिसांनी ताब्यात देखील घेतलंय. त्यांचं आणि तुमचे बंधू हे या अगोदरचे रिलेशन त्यांचे कसे होते?
कधीच नाही, चुकूनही एकही रिलेशन नाही, कुठलंच काही संबंधच नाही त्यांचा आणि आपला. ते फक्त पवनचक्कीच्या स्टोअरवर ज्या दिवशी आले होते, ज्या एका बांधवाला आमच्या गावातल्या हानमार झाली होती, तेवढाच संबंध आलेला. बाकी त्याच्या अगोदर एकही कधी एक पॉईंट देखील आमचा आणि त्यांचा कधी संबंध नाही.
तुमचे बंधू आणि त्यांची म्हणजे या अगोदर कधी चर्चा किंवा तुमचा त्यांच्याशी संवाद वगैरे?
अजिबात नाही, कधीच नाही, कधीच नाही चर्चा. फर्स्ट टाईम त्यांना बघितलेलं.
CCTV जे फुटेज सध्या पाहायला मिळत आहेत त्याच्यामध्ये तुम्ही आणि पोलीस प्रशासनाचे अधिकारी ती एक चहा दरम्यानचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय.
हां, आम्ही अगोदरच ते चहा एका मध्यवर्ती ठिकाणी स्टँडजवळ, तिथं सगळ्या केजमधले लोक चहा पानाला जातात, तिथं बसायला वगैरे थोडं आहे व्यवस्थित. तर आम्ही त्या पद्धतीनं आम्ही दोघंजण, माझा मित्र आणि मी चहा पानाला गेलो होतो. त्याच्यानंतर ते API साहेब त्या आरोपीला घेऊन तिथं आले होते आणि त्याच्या 2 दिवस अगोदर हे भांडण झालं होतं पवनचक्कीचं 6 तारखेला, तो व्हिडिओ 8 तारखेचा आहे. मग ते त्यांना कशाला घेऊन आले होते, त्यांचं आणि त्यांचं काय रिलेशन आहे या संदर्भात मला माहिती नाही. त्या दिवशी मी त्यांना काही बोललो पण नाही. मी बोललो पाटील साहेबांना आणि चहा झाला, मी त्याचं बिल दिलं आणि मी माझ्या जागेवर जाऊन बसलो.
नेमकं काय बोलले काय तुमच्यामध्ये?
बोलत होते, ते भांडण वगैरे झालं त्या संदर्भात थोडंफार जास्त, म्हणजे त्यांच्या त्याला रिलेटेड, म्हणजे त्याच्याविषयी काही बोलले नाही, मलाच बोलले होते.
कोणत्या भांडणासंदर्भात बोलत होते?
6 तारखेला जे आमच्या गार्डला मारलं होतं, म्हणजे वॉचमॅनला, त्या संदर्भात बोलत होते.
आता खरं पाहिलं तर हे सभागृहामध्ये देखील विधानभवनाच्या हे गाजतंय. कालचं मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट काय वाटतं तुम्हाला?
आपण आशा ठेवलेली आहे की त्यांनी सगळे आरोपी आज संध्याकाळपर्यंत जेरबंद होतील आणि पुढील कारवाई होईल.
ज्यांच्यावर तुम्ही फिर्याद नोंदवली त्यापैकी किती आरोपी आणखीन?
आरोपी मुख्य आरोपी 7 आहेत, इतर काही नाव आहेत आणि सह आरोपी असे आता किती नावं येतात मधून ते तपासात कळेल.
याच्यामध्ये खरं पाहिलं तर वाल्मिक अण्णा कराड यांचं नाव एक चर्चेमध्ये होतं आहे. कधी तुमचे बंधू आणि वाल्मिक अण्णा यांच्यामधून फोन कॉलवरून संवाद वगैरे झालेला काही असं काही?
नाही, कधीच नाही, एकदाही नाही, काहीच संबंध नाही.
मग सातत्याने वाल्मिक अण्णा कराड यांचं देखील नाव घेतलं जातं आहे. खरं तर हा हा जो प्रकार आहे हत्या प्रकरणाचा, हे कुठे जातीय समीकरणाहून झालेलं नाही असं तुम्ही या अगोदर देखील म्हटलेलं आहे. असं काही प्रकार असेल?
आता ते स्पष्टीकरण देतो मी थोडंसं त्याच्यावर. हे आम्ही 100% जातीवादी नाहीत किंवा मराठा समाजातले आम्ही आहेत. आम्ही कधीच कुणाला जातीवादाच्या भावनेतून कधी बघितलं नाही, कधी वागवलं नाही. पण आता जे 7 आरोपी आहेत ते एकाच जातीचे आहेत, तर ते काय कुठल्या भावनेचे आहेत, जातीवादी का काय, ते तपास झाल्यानंतर ते आम्हाला सांगतील की काय विषय आहे ते. आणि ज्या पद्धतीनं नाव घेतलं जातं आहे सारखं वाल्मिक कराडचं, तर त्या हिशोबानं ते आरोपी असतील तर ते म्हणजे त्यांच्यावर आरोप येईल ना. त्यांनी काही मदत केली असली, त्यांनी फोन केले असले, त्यांनी काही आरोपीला वाचवायचा प्रयत्न केला असेल तर तपासामध्ये येईल, ते मान्य करावं लागेल सगळ्यांना.
जे तपासामध्ये येईल ते. आज पवार साहेब आले होते, पवार साहेबांनी तुमच्यासोबत चर्चा, कुटुंबासोबत काही?
पवारसाहेबांनी आमच्या कुटुंबाचं सांत्वन केलं, आम्हाला धीर दिला, मुलीच्या शिक्षणाची जिम्मेदारी घेतो म्हणले, पुढं तुम्हाला काय करायचे सांगा विचार करून, हे आमच्याशी बोलणं झालं. आणि जो आपण न्याय मागतोय त्या न्यायासाठी आपण तुमच्यासोबत आहेत शेवटपर्यंत, जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत, असं आमचं त्यांचं कुटुंबाचं आमचं बोलणं झालं.
काल मुख्यमंत्री विधानभवनामध्ये असे म्हणाले की जे वाल्मिक अण्णा कराड यांचं जे खंडणी प्रकरण आहे ते अगोदरचं आहे आणि हे हत्या प्रकरण जे आहे ते नंतरचं आहे. यावरच त्यांचं जे स्टेटमेंट आलेलं आहे त्यावरून कसं पाहता?
हा ना, मग 6 तारखेला खंडणीचा गुन्हा नोंद आहे 6 तारखेला, आणि हे प्रकरण 9 तारखेला आहे. मग हे खंडणीखोर तिथं आल्यानंतरच, वॉचमॅनला मारल्यानंतर पुढंच घडलं ना हे विषय, त्याच्या अगोदर काही विषय नव्हता आमचा तरी तिथं, त्यानंतरच घडलेलं आहे ते. 6 तारखेला जे प्रकार झाला होता त्यावरच त्यांनी ही गोष्ट केलेली.
आता ओमराजे निंबाळकर यांनी देखील सांत्वनपर भेट दिली, अजितदादा देखील येत आहेत. काय नेमकं चर्चा झाली ओमराजे?
ओमदादा म्हणले की ही अत्यंत गंभीर घटना आहे, चुकीची घटना आहे, ह्यांना 100% शिक्षा होणारच, न्याय मिळणारच, कारण नीतीला पण हे मान्य नाही. ह्या ज्या चुकीच्या गोष्टी आहेत केलेल्या त्या मान्य नाहीत नीतीला, 100% न्याय मिळणार.
खरं तर जे बी कोणी आरोपी असतील त्यांना कुठे कुणी पाठीशी घालत नसल्याचं देखील पाहायला मिळतंय. कुणाचे स्टेटमेंट असेल किंवा विधानभवनातल्या सभागृहातली चर्चा असेल, याची कुठे पाठराखण केली जात नाही. तपास जो आहे तो योग्य दिशेने चालू आहे असं म्हणावं लागेल.
सत्य घटना आहे ही, त्याच्यामुळे जे सगळे लोकप्रतिनिधी विचार मांडतायत, न्याय मागतायत, भांडतायत, त्याच्यामुळे पाठराखण करायचा काही विषय येत नाही की जे आपला मुद्दा मांडतात, हा जे काही बोलत नाहीत त्यांच्या मनात काय चाललंय ते आपण कसं सांगू शकतो. पण जे मांडतेत जे न्याय मागतात.
तपास योग्य दिशेने चालू आहे असं म्हणावं.
आता बघू संध्याकाळीपर्यंत काय अजून त्यांचा अहवाल येत आहे, म्हणजे काय काय झालं आहे बाबा, काय परिस्थिती आहे, त्यावर आपण ठरवू.
धन्यवाद. हे होते संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आणि यांनी दिलेल्या प्रतिक्रिया मात्र या कुटुंबासोबत नेहमीच आपण चर्चा या दरम्यानच्या करत राहू. या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सूर्यदुज मीडिया, मसाजोग.